नमस्कार, Mazi lekhni Marathi या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची कविता बहिणाबाई चौधरी यांची आहे, सुगरणीचा खोपा. ज्याप्रमाणे माणूस आपल्या घरासाठी, मुलांसाठी कष्ट करत असतो, अगदी त्याच प्रमाणे पक्षीसुद्धा आपल्या घरट्यासाठी, आपल्या पिल्लांसाठी खूप कष्ट करत असतात आणि हेच हे या कवितेतून सांगण्यात येत आहे. तर चला तर मग सुरू करूया. कवितेचे नाव सुगरणीचा खोपा. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. पिल निजली खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा खोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा. तिची उलीशीच चोच तेच दात तेच ओठ, तुला दिल रे देवान दोन हात दहा बोट. धन्यवाद. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.